माधुरी हत्तीनीला परत करा या मागणीसाठी कुपवाडमध्ये मूकमोर्चा, अंबानीचा निषेध करत सर्वधर्मीय मोर्चा सहभागी. कुपवाडमध्ये माधुरी हत्तीला परत करण्याची मागणी करत कुपवाडकर नागरिकांनी सर्वधर्मीय मूकमोर्चा काढून अंबानीचा निषेध केला आहे. कुपवाड शहरात बुधवारी सकाळी मोठी जैन बस्तीपासून मूकमोर्चाला प्रारंभ झाला आहे. वनतारा आणि अंबानी तसेच पेटा संघटनेचा निषेध करणारी फलक हातात घेऊन शहराच्या प्रमुख भागातून मोर्चा सोसायटी चौकात आला आणि या ठिकाणी अनेक मान्यवरांनी माधुरी हत्तीला कोणत्याही परिस्थितीत परत आणल्याशिवाय स्वस्थ बसायचं नाही असा निर्धार व्यक्त करत पेटा संघटनेचे आरोप खोटे आणि निराधार असल्याचं सांगितलं. मोर्चात सहभागी झाल्याबद्दल जैन समाजाच्या वतीनं नरसकोंड पाटील यांनी आभार मानले. मोर्चात महिलांची संख्या लक्षणीय होती. सोसायटी चौकात समारोप झाला. तत्पूर्वी मनोगत व्यक्त करत अंबानीचा निषेध केला गेला. सुप्रभा पाटील, प्रणव पाटील यांनी मनोगत व्यक्त केले. मोर्चाच्या अग्रभागी माधुरी हत्तीची प्रतिकृती होती. मोर्चा संपल्यानंतर प्रमुखांच्या उपस्थितीत जिल्हाधिकारी यांना निवेदन सादर करण्यात आलं. मोर्चात माजी नगरसेवक श्री गजानन मगदूम, मोहनबापू जाधव, प्रशांत पाटील, विष्णू माने, शेटजी मोहिते, साहेबुद्दीन मुजावर, शिवसेनेचे महादेव मगदूम, अमोल पाटील, अमोल कदम, संघर्ष समितीचे अध्यक्ष सनी धोत्रे, राष्ट्रवादी काँग्रेसचे कुपवाडा शहर अध्यक्ष आशुतोष धोत्रे, व्यापारी संघटनेचे अध्यक्ष बिरुआस्की, अण्णासाहेब उपाध्ये यांच्यासह कुपवाड शहरातील विविध मंडळ संघटनांचे पदाधिकारी, नागरिक मोठ्या संख्येनं मूकमोर्चात सहभागी झाले होते.
नांदणीचा हत्ती गेली 34-35 वर्ष नांदणीत होता आणि आत्ताच पेटाला जाग आली आणि त्याने आता काहीतरी आरोप करून, खोटे नाटे आरोप करून त्याने काय केलेलं आहे, पेटानं उचलून नेलेलं आहे. सर्वोच्च न्यायालयाला आणि सरकारला विनंती आहे आमची, सर्व पक्षीयांचे, सर्व जाती धर्म, सर्व जैन धर्मातले किंवा जैन सर्व समाजातली, समस्त समाजातल्या सगळ्याच्या भावना आहेत, त्या भावनांचा विचार करून न्यायालयानं, सर्वोच्च न्यायालयाला परत आपली माधुरी द्यावी. माधुरीसाठी सगळा समाज किंवा नांदणी गाव आज इतकं हळहळाला, इतकं दुःखी आहे. आपल्या घरातली जशी व्यक्ती गेल्यानंतर होती तशी अवस्था प्रत्येक घरातल्या लोकांची झालेली आहे. सरकारनं ही व्यथा जरा जाणून घ्यावी आणि आमच्या विनंतीला मान देऊन आमची हत्ती आम्हाला परत द्यावी. कधी कधी असा प्रश्न पडतो, ही लोकशाही आहे का? हा प्रश्न आता प्रत्येक व्यक्तीला पडलेला आहे. लोकशाही नाही असा सगळ्यांचा समज होत आहे. तरी सरकारला विनंती आहे, सगळ्यांच्या भावना लक्षात घेऊन आम्ही जसं आजपर्यंत पाळलेलं आहे तसंच पूर्वीसारखं हत्तीला पाळू, ही परत एकदा विनंती देतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कोल्हापूर जिल्ह्यातील नांदणीच्या मठातील जो सगळ्यांच्या भावना ज्या हत्तीशी निगडीत होत्या ती माधुरी हत्ती सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानं वनतारा या ठिकाणी घेऊन गेले. पण त्यानंतर सगळ्या या 2-3 जिल्ह्यामध्ये नव्हे तर महाराष्ट्रामध्ये एक जन आक्रोश उसळला गेला. आपल्या सर्वांची इच्छा हीच आहे की परत आपल्या मठामध्ये आलाच पाहिजे. ज्या वेळेला कोल्हापूरचा मोर्चा निघाला, मोर्चा मोठा सर्वपक्षीय, त्यानंतर आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय devendrafadnavis साहेब सगळ्यांची सर्वपक्षीय त्या ठिकाणी बैठक बोलवली आणि त्यामध्ये असा निर्णय घेण्यात आला की तो हत्ती तर परत आलाच पाहिजे आणि त्यासाठी जो न्यायालयाने निर्णय दिलेला आहे त्या न्यायालयाच्या निर्णयाला पुनर्विचार करावा अशी एक याचिका महाराष्ट्र शासन आणि ते मठ, तो आपला मठ आहे तो मठ यांनी एकत्र मिळून करायचे आणि तो हत्ती आपण सगळ्यांनी मिळून परत आणायचा, यासाठी आपण सगळ्यांनी मिळून प्रयत्न करूया. आमची सगळ्यांची देखील भावना तीच आहे की तो हत्ती आपला ज्याच्याशी आपल्या लोकभावना जोडल्या गेलेल्या आहेत तो हत्ती परत नांदणी मठात आलाच पाहिजे आणि त्यासाठी जे आपल्याला प्रयत्न करावे लागतील ते आपण सर्वजण मिळून या ठिकाणी करूया आणि आपली माधुरी हत्ती परत नांदणी मठात आणूया.
Bureau report, SBN Marathi, Kupwad.